रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शेळ्या घेऊन पुईट्याच्या साईडला आणि आज आहे शुक्रवार. मंगळवारी पाऊस पडला होता. मंगळवारी पाऊस पडल्यामुळे आज मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, आजचा तिसरा दिवस आहे, शुक्रवार आहे. आणि हुंबरासनी पुईट्याच्या साईडला भरपूर असा पाड लागलेला आहे. जिकडं जाईल तिकडे असा घमघमाट हुंबराचा वास येते. पिकलेली हुंबरं जमिनीवर पडल्यामुळे शेळ्या खूप अशा त्या हुंबरासनी एवढ्या आतुर असतात की पिकलेल्या हुंबराचं खाली जाऊन पटापटा जेवढे खाता येतील तेवढी हुंबरं खात्यात. आणि आता तुम्हाला दाखवू शकतो, आताच इथून साईडला हुंबराशी अवघा पोळवरती हुंबराचं झाड दिसते. त्याच्या खालच्या साईडला अशी हुंबरं पडली होती भरपूर सारी त्या पाल्यात. ती शेळ्याने हुंबरं खाल्ले ते माझ्या. आणि सुरेश बापून आम्ही आज दोघंजणं शेळ्यांच्याकडे आहे आणि हुंबरं खाऊन शेळ्या आता पुढच्या उंबराच्या झाडाकडे चालल्यात आहे. पुढच्या आता पुढे एक हुंबर दिसतोय बघा तुम्हाला, तो मोठा, आणि तो गाजबारला आहे पूर्णपणे आणि त्याची फळं खाली पडले. ती फळं काय शेळ्या पाल्यात हुडकून हुडकून खात्यात फळं. आणि त्या साईडला तुम्हाला पुढे दिसत असं उंबूर, त्याला बी पाड लागलेला आहे हुंबरासनी त्या. आणि त्याची बी फळं खायला खाल्ल्या मगाशी चारल्या त्या शेळ्या तिकडे आम्ही. आणि आता इथून शेळ्या हळू हळूहळू त्या उंबरा खालनं, त्या उंबरा खालनं आता खात खाऊन परत पुढच्या झाडाखाली पुढे जाणार. पुढचा तिथे न्याच्यात वड्यावर पाण्या घालायच्या मस्तपैकी. पाण्या घालून आमच्या गावचे दिलदार असे शेतकरी वावर आम्हाला सांगितले चारायला. त्या वावरात त्यांच्या ऊस आहे विथ बरीच लव्हाळा घाणगुण उगावल्या खायला. त्याच्यावर जाणार आहे आम्ही चारायला, ते घाणगुण चारायला. आता इथनं शेळ्या काढल्या की तिकडे जायचं आहे आम्हाला. आणि चाललोय बघा आता आम्ही शेळ्या घेऊन तिकडे. तुम्ही बघू शकता इथं निवाळ संघ असं पाणी आहे आणि चांगलं पाणी. इथं शेळ्या आमच्या सगळ्या इथं पाणी पिलेलं आहेत कोपऱ्यात. आणि या साईडला जे तुम्ही दाखवतो, थांबा जरा. बघा ते बापू आमचं बसले कसं. बापू, काय खायला आणलेस का? का बापूर काय खायला आणलंस? चापते पिशवी काय काय तरी हाय. काय ए काय आणलंस खायला?
का भूक लागले का बापू मला पाणी? या या वाड्याचं तुम्ही बघू शकता, एकदम स्वच्छ आणि सुंदर पाणी आहे आणि प्यायच्या लायकीचं पाणी आहे. आणि चैत्रपाली, सॉरी, ही चैत्रपाली फुटायला लागली आता करंजासनी. आणि आता हुंबरं पडली तर अशा रीतीनं त्या शेळ्या आमच्या चालल्या तर बघा यातनं फुटव्याचं बापा फुटव्या खाऊ द्यायचं, खात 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 जायचं आपलं हळूहळू चारत चारत यातनं शेळ्यासनी. आणि बापूने एक लाकूड घेतले आता घरी न्यायला. खात खात शेळ्या चालल्यात आता फुटव्यातनं. यातनं चांगला फुटवा फुटलेला, कटिंग केलेल्या पोट्यातल्या रानात कटिंग केलेला झाडांनी चांगला फुटवा फुटलेला आहे. बापून म्हणत होतो वाईज वरती जाऊया तिकडे, एका जागेवर फळ खायला दिसत होतं चांगलं हिरवगार गा, म्हणजे झाडं ती कट केले, झाडं फुटले, ते हुंबराची झाडं फुटायला लागली ती. पण बापू म्हणते कशाला, चला आज इकडं जाऊ, आपले पाणी पिले त्याचं शेळ्या. मी म्हणत होतो तिकडं त्या साईडनं आणायच्या, ह्या न वाटणं आणायच्या, पाण्यावर घालायच्या शेळ्या. बापूचं वेगळंच. त्यामुळे आता चाललोय बघा आता. आता 4:30 वाजून गेले, जायचं आता हळूहळू घराकडे. हे बघा मयूर राजाचं पंख, मयुराचे पंख म्हणजे मोराचं पीस आहे. अशी रोज पिसांच्यामुळं, त्यामुळे मोराचं पीस तेवढं न्यायचं नाही कधी घरी, कोणाचं असू दे XYZ, मोराचं पीस तेवढं घरी न्यायचं नाही. तुम्ही ज्या दिवशी मोराचं पीस घरी नेता त्या दिवशी तुमच्या घरात भांडण, योट आणि सगळा कलश तुमच्या घरात येणार असतो. दिलदार मनाचा दिलदार शेतकरी, आमचे गावाचे भूषण आणि आमच्या गावचे लाडके दिलदार मनाचे दिलदार शेतकरी. त्यांनी सगळ्यामध्ये आम्ही त्यांना विचारलं की भाऊ तुमच्या वावरात थोडीशी घोळ लवाळा वगैरे उगवलेला आहे, चारू का काय? तर त्यांनी मोठ्या मनानं सांगितलं की चारा फक्त ऊस मोडू देऊ नका शेळ्यांना तुमच्या, आणि घाणगुण म्हटलं खातीला शेळ्या सगळ्या, ऊस फक्त मोडून देऊ नका. असं आमच्या गावचे तडपत नेतृत्व असणारे आमचे लाडके दिलदार शेतकरी यांनी आम्हाला सांगितल्यामुळं आज आम्ही शेळ्या आमच्या ह्या वावरात चारा आणल्या तर त्यांनी सांगितल्यामुळं. आणि खूप छान असं खायला आहे वावरात, आणि शेळ्यांनी बी भरपूर असा लाभ उचललेला आहे या वावराचा. दिलदार मनाचा दिलदार शेतकरी त्याच्या ह्या वावरात शेळ्याने असा मनपूर्वक आनंद आनंद घेऊन चारा खायला सुरुवात केलेली आहे.
आणि त्यांच्या या या त्यांच्या सहकार्यामुळं आज आमची शेळ्या पोटभर खाणार आहेत चारा. असं त्यांचं मनापासून आम्हाला नेहमी सहकार्य असतं. आणि आमचे लाडके दिलदार मनाचे दिलदार शेतकरी, नाव घेत नाही मी त्यांचं, पण त्यांनी ह्या जे सांगितल्याबद्दल आम्ही मनापासून आभारी आहे त्यांचं. पण त्यांच्या ऊसाच्या मोडाला एका सकट धक्का लावत नाही ती शेरडं. सरीच्या मधल्या बुंद्यावरनं चालते शेरडं आणि आणि खायला असं भरपूर खाते ते. वावरात असं खायला भरपूर आले ते. आता उद्या मला म्हणते ते फवारणार वावर, तर आज न्या आणि आज शेळ्या खाऊ द्या तुमच्या, उद्याला मी सगळं तणनाशक आणून फवारणार आहे. त्यामुळं दिलदार मनाचा दिलदार शेतकरी, असा शेतकरी राजा आमचा असा उदार असतो मनावर नेहमी की मागल्या पुढल्या गोष्टीचा न विचार करता त्या माणसानं आमच्या, जो मी आता बोललो तुम्हाला दिलदार मनाचा दिलदार शेतकरी, त्या माणसानं मागचा पुढचा न विचार करता आमच्या शेळ्यांना चारायला सांगितला. कारण हा चारा एकदा जर ते तणनाशक फवारलं की ते मरून जातं आणि परत त्याचा काही उपयोग होत नसतो. जनावर पण खात नाहीत त्याला. शेंड करपडलं की मग परत तो मात्रच होऊन जातो, पूर्ण चारा खराब होऊन जातो आणि त्याची काही व्हॅल्यू राहत नाही. मग असा हा जो आमचा शेतकरी राजा आहे, दिलदार मनाचा दिलदार शेतकरी, त्यांनी जे आम्हाला सांगितले की आज माझं जाऊन वावरातलं ऊसातलं तण चारा, अशी लोक थोडीफार असतात. दिलदार मनाचे दिलदार शेतकरी थोडेफार असतात बरं का, सगळेच नसतात, थोडेफार असे मनावर असे राज्य करणारे दिलदार मनाचे दिलदार शेतकरी थोडेफार असतात. आणि यांनाच देव नेहमी सुखी ठेवतो, आनंदी ठेवतो आणि यांच्यावरच देवांचा नेहमी कृपा आशीर्वाद असतो. जो दिलदार मनाचा दिलदार शेतकरी आहे, ज्या दिलदार मनाच्या दिलदार शेतकऱ्यानं की जावा आमच्या ऊसाच्या वावरातली घाणगुण तुमच्या शेळीने खाऊ द्या, उद्या किंवा परवा दिवशी मी फवारणार आहे, अशा दिलदार मनाच्या दिलदार शेतकऱ्यांना माझा मनापासून धन्यवाद आहे की त्यांनी आमच्या शेळ्यांना आज असं खूप असा मनपूर्वक चारा दिलेला आहे चारायला. आणि यामुळं आमच्या शेळ्यांच्या जो आमच्या मनातनं उत्साह निघणार आहे त्याचा त्यांना खूप असा फायदा होणार आहे. का तर दिलदार मनाचा दिलदार शेतकरी हा नेहमी राजा असतो, नेहमी ध्यानात ठेवा. तो कुणाचा गुलाम नसतो, पण तो दिलदार मनाचा पाहिजे बरं का. त्याचं मन कसं दिलदार पाहिजे. आणि दिलदार मनानं ज्या शेतकऱ्यानं मोठ्या मनानं असा चारा एखादा असला की बाबा माझं वावर फवारणार आहे मी आणि हे तुम्ही नेऊन चारा, त्या माणसाला वरचा असा खूप मोठा आशीर्वाद देतो. का तर ह्या मुक्या जीवाचं मानसिक तृप्ती होते त्यांच्या शेतातलं खाऊन आणि त्यांचा पण आत्मा लागतो त्यांना आणि त्यांचा बी आशीर्वाद मिळतो त्या ज्या शेतकऱ्याने सांगितले त्याला. आणि त्याची नेहमी भरभराट होत असते आणि सगळ्या गोष्टी त्याला नेहमी देव सहाय्य करत असतो. बरं का मित्रांनो, नेहमी सहाय्य करतो देव, नेहमी पाठीशी उभा असतो त्याच्या. जो दिलदार मनाचा दिलदार शेतकरी आहे, जे असे एवढे मोठे शेत आहे त्याचं, त्या माणसानं ज्या आमच्या विश्वासावर की जावा तुम्ही चारा, बिंदास चारा म्हणून अशी जी माणसानं आम्हाला सांगितले त्या माणसाला आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही. आता व्हिडिओ संपवण्याची वेळ झाली मित्रांनो. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ जर मित्रांनो आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.
मराठी.